युवकांना रोजगाराचा सधा, पालकमंत्री दादाजी भुसे. आंतरराष्ट्रीय युवा कौशल्य दिन कार्यक्रमात प्रतिपादन. सातशे शिकाऊ उमेदवार अनुकंपाधारकांना नियुक्तीपत्र. शांतता आणि विकासासाठी युवा कौशल्य हे या वर्षीच्या जागतिक युवा दिनाचे घोषवाक्य असून शिकाऊ उमेदवारीच्या माध्यमातून युवकांना रोजगाराची संधी प्राप्त झाली आहे. त्यांनी कायमस्वरूपी रोजगार प्राप्तीसाठी समर्पित भावनेतून काम करून संधीचे सोने करावे, असे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त शिकाऊ उमेदवारांना नियुक्तीपत्राचे वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. रावसाहेब थोरात सभागृह येथे आयोजित या कार्यक्रमास व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयाचे सहसंचालक आर एस मुंडासे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी इंद्रभान काकड आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित असता यावेळी वर्ल्ड स्किल कॉम्पिटिशनमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचा सत्कारही पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते करण्यात आला. प्राचार्य दीपक बाविस्कर, प्राचार्य एम एस चकोर, उपप्राचार्य मोहन तेलंगी, सहाय्यक प्रशिक्षणार्थी सल्लागार जे जे पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. प्रास्ताविक इंद्रभान काकड यांनी तर सूत्रसंचालन नरेंद्र नेरकर यांनी केले. प्रारंभी राज्यगीत गायन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.